आपण त्वरित आत बसायचं आहे. पण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, विनंती आहे. प्रत्येकाला आमची रोजीरोटी इथं हक्काने कमावता यावी एवढीच आमची रास्त अपेक्षा आहे. आणि रवी भाऊनी पण हीच मांडलेली आहे की अगदी शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे सावतामाळीच्या चौकापर्यंत आमचे सर्व व्यापारी बांधव आहेत, सर्व समाजाचे आहेत. त्याच्यामध्ये काही असं नाही की ठराविक समाजाचे, सर्व समाजाचे. आणि गेली मला असं आठवतं एक दोन
तो पण एक व्हावा. आमचा सर्व कासार समाजात सर्व
समाजाचे प्रतिनिधी आणि स्वप्नील भाऊ भास्कर, संतोष भाऊ.
व्यासपीठ आणि सर्व व्यापारी बंधू भगिनी.
सिमेंटचा कॉन्क्रीटचा रस्ता करण्यासाठी दिले आणि समाजासाठी भरपूर प्रमाणात साहेबांनी मदत केलेली आहे. जवळजवळ 25 एक लाख रुपये स्मशानभूमीसाठी आमची फार मोठी मागणी होती, ती पूर्ण केलेली आहे. आमच्या सर्व लिंगायत बांधवांच्या वतीने मंचरला देखील आज 8 वाजता आम्ही मिटिंग धरली होती, परंतु इथं थोडासा वेळ झाला, तर सर्व आंबेगाव तालुक्याच्याच लिंगायत समाजाच्या वतीने साहेबांना आमचा सर्वांना पाठिंबा आहे आणि सर्वांच्या प्रेरणेने आणि साहेब हे निवडून येणारच आहे. जरी घोडेगावातला आज जर इतिहास पाहिला तर साहेबांना नेहमी घोडेगावात चांगल्या प्रकारचं मतदान होतं. त्यांना शुभेच्छा देतो.
बट एक खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी स्वतः दिल्लीमध्ये असतो. 20 तारीख वोटिंगचा दिवस आहे. तर मी प्रत्येकाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की 20 तारीख हा दिवस सुट्टी नाही. वोटिंग न केल्याचे काय विपरीत परिणाम होतात ते मी खूप जवळून दिल्लीमध्ये पाहिलेले आहेत. त्यामुळे 20 तारखेला 2 नंबर बटन ही आपली जबाबदारी आहे आणि आपल्याला साहेबांना बहुमतांनी निवडून द्यायचं आहे.
सर्व व्यापारी, सर्व समाजातील सर्व व्यापारी बंधू, आपल्या प्रथमतः आपल्या दिवंगत अध्यक्ष नितीन शेठ शहा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
मला गाडगीळ परिवाराचे मनापासून आभार मानायचे की त्यांनी आजची मीटिंग इतक्या छान पद्धतीने आयोजित केली आणि तुमच्या सगळ्यांचेही आभार मानायचे की आपण इथे उपस्थित राहिलात वेळ वेळ काढून. लास्ट मिनिट नियोजन होतं, पण तरी तुम्ही सगळे आलात, तर त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार.